सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीबाबत राहुल गांधींनी अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नांना निवडणूक आयोगाऐवजी भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अन्य भाजप पदाधिकारीच उत्तर देत आहेत. ही बोगस निवडणूक झाली, या विरोधात जनजागृती करण्यासाठी Congress कणकवली शहरात गुरुवारी मशाल यात्रा काढणार आहे. मशाल यात्रेमध्ये संविधानावर प्रेम असणाऱ्या सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी पत्रकार परिषदेत केलंय.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 1,36,000 मतं मिळाली आणि महायुतीच्या उमेदवाराला 1,19,000 मतं मिळाली. पण 5 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या लोकसभा क्षेत्रामध्ये जी मतदाराची आकडेवारी आहे ती न पटण्यासारखी आहे. ती कशी आहे ती आपल्याला मी सांगतो. कामठी लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्याच्या मतांची बेरीज केली तर ती काँग्रेसची 1,34,000 येते. म्हणजे जी 1,36,000 होती ती 1,34,000 म्हणजे जवळपास सारखी आहे, त्याच्यामध्ये जास्त बदल झालेला नाही. पण महायुतीच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची जर बेरीज केली तर ती 1,19,000च्या ठिकाणी 1,75,000 झालेली आहे. त्यामुळे मतदार त्या कामठी लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे मतदार वाढले त्या सगळ्या मतदारांनी आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं अशा मतदारांनी सगळ्यांनी भाजपला मतं घातली असं समजायचं का आपण? फक्त जे मतदार वाढले ते सगळ्यांनी भाजपला मतदान केलं आणि ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नव्हतं त्यांनी सुद्धा मतदान केलं फक्त भाजपला. मग ह्याची कुठेतरी शहानिशा झाली पाहिजे की नाही? आम्ही आरोप करतोय त्या आरोपाला निवडणूक आयोगाने योग्य उत्तर दिलं पाहिजे. आता गेल्या लोकसभेपासून या लोकसभेपर्यंत महाराष्ट्रामध्ये 31 लाख मतदारांची वाढ झाली, 31 लाख मतदारांची वाढ झाली. पण लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीच्या 5 महिन्यामध्ये 41 लाख मतदारांची वाढ झाली. ही अचानक कशी वाढ झाली, कोणाची झाली, याची यादी निवडणूक आयोगाकडे फोटोसहित मागितली, ती दिली जात नाही. ती का दिली जात नाही? तुम्ही जर पारदर्शक आहात असं म्हणता मग ती यादी द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यानंतर 6 वाजल्यानंतर जे मतदान झालंय, 7% टक्केवारी जी वाढली आहे त्याचं काँग्रेसच्या माध्यमातून व्हिडिओ फुटेज मागितले, ते व्हिडिओ फुटेज निवडणूक आयोग देत नाही आहे. ते व्हिडिओ फुटेज मागितल्यानंतर निवडणूक आयोगासाठी केंद्र सरकारने कायदाच बदलून टाकला. ते फुटेज आता तुम्हाला देता येणार नाही म्हणतात. जर तुमच्याकडे चोरी नसेल तर तू कायदा का बदलला फुटेज मागितल्यावर? आणि एका उच्च न्यायालयाने हे फुटेज द्या असा आदेश दिला होता निवडणूक आयोगाला. मग निवडणूक आयोग घाबरलं आणि सरकारकडे गेलं, सरकारने कायदा करून टाकला की हे फुटेज देता येणार नाही. मग तुमच्या अंगात चोरी नसेल तर ते फुटेज द्यायला तुम्ही असा कायदा का केला? हे तुम्ही क्रोनॉलॉजी समजली पाहिजे. हे असं कसं तरी झालेलं नाही, प्लॅनिंगने केलेलं घोटाळा आहे. हा महाराष्ट्रातला जो घोटाळा आहे तो प्लॅनिंगने केलेला आहे. सुरुवातीला काय झालं, निवडणूक आयुक्ताची नेमणूक ही पंतप्रधान, विरोधी पक्ष नेते आणि सरन्यायाधीश या तिघांच्या कमिटी मार्फत होत होती. आता विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे एकमेकाच्या विरोधातच असतात. मग तिथं कुठेतरी संतुलन ठेवण्यासाठी सरन्यायाधीश तिथे होते. मग मोदी सरकारने काय केलं की सरन्यायाधीशांना तिथनं काढून टाकलं आणि आपल्याच एका मंत्र्याला घेतलं, ते सुद्धा अमित शहाला. म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी. विरोधी पक्ष नेत्याच्या काही सांगण्याला अर्थ राहील का दोन विरुद्ध एक झाल्यानंतर? म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी आयुक्त नेमणूक करणार, मग तो नेमणूक केलेला आयुक्त तो त्यांच्या हातातलाच बावला असणार आणि त्या पद्धतीने त्याने पुढचं काम केलेलं आहे. हा आमचा आरोप आहे. त्या आरोपाला निवडणूक आयोगाने उत्तर दिलं पाहिजे आकडेवारीसह. जे फुटेज मागतोय ते दिले पाहिजेत. जे वाढलेल्या मतदारांची जी यादी आहे ती फोटोसहित दिली पाहिजे. हे कुठेतरी आपण देत नाही, त्यामुळे कुठेतरी चोरी आहे ती दडवण्याचा, लपवण्याचा, छपवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात असं लोकांना वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे काल तुम्ही बघा सोशल मीडियावर ज्या ठिकाणी ते राहुल गांधींनी एवढे जे प्रश्न विचारले त्याला जे जनतेने जे रिप्लाय दिलेले आहेत किंवा आहेत ते निवडणूक आयोगावर पूर्णतः अविश्वास दाखवणारे आहेत. आणि त्याबरोबरच भाजपच्या लोकांना त्या सर्वसामान्य लोकांचं, ते रिप्लाय देणाऱ्या लोकांचं विचारणं आहे की तुम्हाला प्रश्नच विचारला नाही तर तुम्ही उत्तर का देताय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.